सातारा जिल्ह्यात सध्या महायुतीमध्ये खटका उडालेला पाहायला मिळत असून ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी एकमेकांच्या मतदारसंघात राजकीय कार्यक्रम घ्यायला सुरुवात केल्यामुळे अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टी यांची चांगलीच चर्चा रंगू लागली आहे. काही दिवसांपूर्वी मंत्री जयकुमार गोरे यांनी मकरंद पाटील यांच्या वाई मतदारसंघात बावधन येथे एका कार्यक्रमात उपस्थिती लावून मंत्री मकरंद पाटील यांचे नाव न घेता टीका केली होती. यावेळी त्यांनी कोणीही बाबळीच्या झाडाखाली उभे राहत नाही, त्याला आंब्याची सावली लागते. बावधन गावाची ताकद राजकारण बदलण्याची आहे. आजची सभा परिवर्तनाची असल्याचे सांगत मंत्री जयकुमार गोरे यांनी नाव न घेता मंत्री मकरंद पाटील यांना डिवचले होते. नेमके ते काय म्हणाले ते पाहूयात.
त्यामुळं दादांच्या पासून असेल, प्रतापराव भाऊंच्या पासून असेल, मदनअप्पांचं राजकारण आपण सगळ्यांनी बघितलंय. कारण या बावधनची ताकद काय आहे की या तालुक्याचं राजकारण ठरवण्याची क्षमता कुठल्या गावामध्ये आहे तर ते बावधनमध्ये आहे. आणि हे इतिहास सांगतो, मी सांगत नाही. अनेक वेळा आपण बघितलं असेल, बावधनमध्ये एवढी शक्ती आहे, या तालुक्याचं राजकारण ठरवण्याची ताकद या बावधनमध्ये आहे. आता विधानसभेची निवडणूक झाली, त्या विषयावर मी बोलणार नाही, पण आता खूप शेवटी शेवटी निर्णय झाले. आणि मी ताईला परवा सांगितलं, ताई आली होती, बसली होती, दीपक आपल्याला सगळ्यांना सांगतो, माझं सगळ्यांना सांगणं आहे की आता सगळा विषय बाजूला ठेवा, आता सगळेजण आलाय तसं स्टेज असू द्या आणि आपण सुरुवात करा. मी सांगितलं ना, आज बघितलेली सभा ही परिवर्तनाची सभा एवढंच मी सांगेन आपल्याला. तर लोकांना काय अपेक्षित आहे, लोकांना काय अपेक्षित आहे की तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे, हे लोकांना अपेक्षित आहे, ते आपण करा. कराड उत्तरचं उदाहरण तुमच्या समोर आहे, कराड उत्तरचं उदाहरण तुमच्या समोर आहे. दोन नेते उभे राहिले असते तर कराड उत्तरला परिवर्तन झालं असतं का? जसं झालं, धैर्यशील दादांनी आमचा त्याग केला आणि तो त्याग केल्यानंतर आज बघितलं की कराडमध्ये परिवर्तन झालं. कुणी म्हणत नव्हतं फलटणमध्ये परिवर्तन होईल, म्हणत होतं का कोणी? म्हणत होतं कराड दक्षिणमध्ये परिवर्तन होईल? कोणी सांगत नव्हतं आणि कोणी विश्वासही ठेवत नव्हतं. मी सगळ्यांना सांगत होतो की इथं परिवर्तन होईल, म्हणजे हे कसं शक्य आहे? पण मी तुम्हाला सांगतो की लोकांचे चेहरे, इथली परिस्थिती जाणणारा सामान्य कुटुंबातून आलेला मी कार्यकर्ता आहे, म्हणून मला माहिती आहे इथं लोकांना काय पाहिजे. फक्त लोकांना पाहिजे असताना आश्वासक समोरची माणसं उभी राहिलेली असली पाहिजे, एवढाच विषय आहे. कुणीही बाबळीच्या झाडाखाली उभा राहत नाही, त्यामुळं आंब्याची सावली आपल्याला तयार करायला लागेल. त्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र यायला लागेल. ही भूमिका घेऊन आपण काम केलं तर अडचण येणार नाही, हे या निमित्ताने मी आपल्याला सांगेन.
या घडामोडीनंतर आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री मकरंद पाटील यांनी देखील आज मंत्री जयकुमार गोरे यांच्या मतदारसंघात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेशाचा कार्यक्रम घेतल्यामुळे महायुतीमध्ये ठिणगी पडल्याची चर्चा सुरू आहे. या कार्यक्रमाविषयी मंत्री मकरंद पाटील यांना विचारणा केली असता त्यांनी जयकुमार गोरे यांचा पक्ष वाढवत आहेत, मी माझा पक्ष वाढवतोय, वाईचे मतदार मला नेहमीच वाढीव मताधिक्याने मतदान करतात, मी 2 ते 3 हजाराने निवडून आलेलो नाही, असा टोमणा देखील मंत्री मकरंद पाटील यांनी जयकुमार गोरे यांचे नाव न घेता लगवलेला आहे. पाहुयात मंत्री मकरंद पाटील काय म्हणाले ते.
श्रमीचे हा माझं वाक्य आहे.
पण आबा उद्याचा जो अनिल देसाईंचा प्रवेशाचा कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये सुद्धा असं बोललं जातंय की वाईमध्ये जयकुमार गोरेंनी कार्यक्रम घेतल्यानंतर आबांनी आता माणमध्ये लक्ष घालायला सुरुवात केली असं म्हटलं जातं.
मुळामध्ये प्रत्येकाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. ते त्यांचा पक्ष वाढवतात, मी माझा पक्ष वाढवतो.
पण त्यांनी परवा वाईमध्ये म्हटलं ना, जर चांगलं नेतृत्व असतं तर वाईचा अजून विकास झाला असता.
वाईचे मतदार मला प्रत्येक वेळेला वाढीव मताधिक्याने विजयी करतात.
कदाचित त्यांना माहित नसेल.
हा, मी 2-3 हजारांनाही कधी निवडून आलो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.